असं ठीक आहे, असं. Hello, hello, hello. Hello, नमस्कार. डोकं दुखत आहे बाबा माझं. लाईक करा, लाईक करा, लाईक करा, लाईक करा.
जाम झोप येत आहे, झोप. ओ my God, काय झालं? ओ my God म्हणायला. Oh my God, what happened? सी काय सीमांच नाईक, सीमंचल नाईक. हॅलो नाईक जी, हॅलो. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. माझं ना खूप डोकं दुखत आहे, खूप खूप ऊन आहे, खूप ऊन. आज उन्हात फिरणं झालं ना, खूप डोकं दुखत आहे. पण मला लाईव्ह घ्यायची होती म्हणून मी चालू केली लाईव्ह. एक घंटा तरी लाईव्ह माझा असतो. फटाफट वॉच टाईम पुरा झाला पाहिजे माझा. वॉच टाईम पुरा करायचा आहे पटापट. बोला बोला बोला. 11 लोक आहे, काहीतरी बोला. लाईक करा, बोला, नाही तर लाईक करा. मला ना झोप येत आहे माहीत आहे, एवढी जास्त ना झोप येत आहे मला, असं वाटत आहे झोपून राहायचं. पण मी आता झोपले ना, मला संध्याकाळी झोपच नाही येत. आत्ता कपडे धुतले मी, 5:30 वाजता कपडे धुतले मी बघा. 5:30 म्हणजे 5 वाजता कपडे. माझे पुरा दिवस माझ्या कामात गेला, पूर्ण दिवस कामामध्ये. मी सकाळी लाईव्ह चालू केली तर मग कॉल आला मला की स्कूलमध्ये घेऊन जायचं आहे, तर मग मी स्कूलमध्ये गेली, पण तिकडून मला बसच नाही मिळाली लवकर घरी यायला. स्कूलला सोडलं माझ्या मुलाला, तिकडून यायला बसच नाही मिळाली लवकर.
एक घंटा गेला माझा तसाच. म्हणजे बघा, स्कूलला जायला मला घरचे कामं सोडून स्कूलला नेलं मी, तर 3 घंटे गेले आज माझे वेस्ट. 12 वाजतापासून तर 3 वाजेपर्यंत. 12, 1, 2, 3, 12:30ला निघाली होती मी घरून. 3 वाजता आले, पहिले जेवण केलं, मग व्हिडिओ बनवला यूट्यूबवर आणि नंतर मग मी घरातले कामं वगैरे केले. करा लाईक, करा लाईक, करा लाईक करा. असं वाटत आहे ना चालू ठेवून द्या लाईव्ह, काय बोलायचं, झोपून राहायचं. खरंच मला झोप येते. थोडा वेळ तरी डोळा लावते मी, झोप येते मला. अशी ओढणी टाकते तोंडावरती, म्हणजे ना काय होईल, घोरताना दिसणार नाही कुणाला घोरते. माझा विचार चालू आहे ना ग्रीन स्क्रीन लावून, है ना, आज बघते मी लावून ग्रीन स्क्रीन बघते. मला ना हे चालू आहे, मला झोपायचं आहे, मला लई डोकं माझं दुखून राहिलं डोकं. ग्रीन स्क्रीनच लावते मी.
बोला बोला. बसले मी शांत. या लाईव्हवर नाही येत नाही कोणी, लई कंटाळा येतो या लाईव्हवर आला का. मला असं वाटतं या लाईव्हपेक्षा तो दुसरा लाईव्ह घेतलेला बरा. पटापट पटापट पटापट, त्याच्यावर खूप लोक येतात लाईव्हला. झोप येत आहे झोप. मी आज खिचडीच टाकणार आहे बाबा, मला लय झोप येत आहे. असं वाटतं आता झोप येते. मी झोपत नाही आहे कारण मला होमवर्क घ्यायचा आहे माझ्या बाबूचा. होमवर्क काल पण नाही घेतला. काल पण माझं डोकं दुखत होतं, माझी तब्येत खराब होती, नाही. आज मला होमवर्क घ्यायचा आहे 2 दिवसाचं, कालचा आणि आजचा, 2 दिवसाचं होमवर्क. 21 मिनिट झाले पण एक लाईक आहे. एक लाईक झाला, ते पण आमच्या ओळखीचे असतात तेच लाईक करतात, तसे कोणी लाईक नाही करत, सपोर्ट नाही करत. सोडा, जाऊ द्या, आपल्याला काय. चार लोक आले, चार. नमस्कार. लाईक करा, लाईक करा, लाईक करा. माझा लाईव्ह सकाळी असतो पण मी सकाळी नाही घेतला. सकाळी मला टाइमच नाही मिळाला लाईव्ह घ्यायला. नाही तर स्वयंपाक करता करता लाईव्ह घेते मी. तो दुसरा लाईव्ह घेतला मी सकाळी. दुसरं चॅनल पण माझं मॉनिटाईज आहे ना, दुसऱ्या चॅनलवरती घेतलं.
आता मी हे बंद करून त्याच्यावरच लाईव्ह घेईन. याच्यावर कोणी येत नाही, सपोर्ट नाही करत, काही नाही. मराठी लोक असून मराठी लोक सपोर्ट नाही करत जेवढे करायला पाहिजे ते. बाकी जे करतात ते तर करतातच म्हणा, ते तर एक फॅमिलीच आहे. तुम्ही पण लोक बघता आणि निघून जाता. झोप येत आहे मला. 6:15 वाजले, माझं लेकरू येणार आता. माझा बाबू येणार. डोकं दुखलं का ना काही ना खासं वाटत ना प्यायचं वाटत, झोपायला फक्त. मला एवढा त्रास आहे ना मायग्रेनचा. मला मायग्रेन आहे. आज मला उन्हात फिरणं झालं ना माझं, मला एवढं डोकं, 3 दिवस झाले माझं डोकं दुखत आहे. ते आमच्या घराच्या बाहेर जो आवाज आहे त्याच्यामुळं अजून फार डोकं दुखतो, खूप आवाज येतो बाहेर. आत्ता बंद झाला म्हणून मी इथे आहे, नाही तर मी ग्रीन स्क्रीन लावली होती आणि झोपले होते, कारण आत्ता बाहेरचा आवाज बंद झाला ना म्हणून आता बसले मी बाहेर. नाही पण एवढा आवाज करतात ते की बाबा डोक्याच्या वर. बिल्डिंग बांधणं चालू, सगळ्या बिल्डिंग पॅक आहे इकडे, सिर्फ फक्त एकच बिल्डिंग बांधणं चालू. म्हणजे एका बिल्डिंगमुळे आजूबाजूच्या बिल्डिंगना किती त्रास, किती त्रास. माझं तर एकदम घराच्या समोरच आहे. मला एवढा त्रास होतो ना बाबा आवाजाचा, माहिती नाही काय करतात ते एवढा आवाज. आत्ता 6 वाजता बंद झाला तो आवाज, बराबर 6 वाजता बंद. आणि दिवसभर आपण काही बोलू नाही शकत. रात्रीचं 6च्या नंतर चालू असलं की मग मी जात असते बोलायला की आवाज बंद करा. 6च्या आधी नाही जाऊ शकत ना, आपल्याजवळ परमिशन नाही ना, त्यांच्याजवळ परमिशन आहे दिवसभर काम करायचं. रात्रीची नाही, रात्रीचा आवाज केला की मी पहिले जाते. 7 जरी वाजले ना तरी मी आधी जाते, ते बोलते की आम्हाला आता लिमिट खतम हो गई आमची दिवसाची, तुम्ही बंद करा आवाज. काय झोप येत आहे बाबा मला आज.
आता माझा बाबू येईल. माझा बाबू स्कूलमधून येणार, मस्ती करणार, बोलणार मम्मी लाईव्ह घेत आहे. पहिले असं बोलतो मम्मी लाईव्ह घेणार आहे. चार लोक काय ऐकत आहे, लाईक पण करून द्या. मी बंदच करणार आहे आता 4 मिनिटांनी. तुम्ही लोक सपोर्ट लाईक नाही करत ना, म्हणून मी येत नाही लाईव्ह. मी नाही येणार आता लाईव्ह. असं फालतू मला असं वाटते काय अर्धा घंटा एक घंटा वेस्ट करावं ना, कोणी लाईक करत ना कोणी बोलत. चांगल्या चांगल्या लाईव्हवर कोणी येत नाही बोलायला. खराब खराब लाईव्हवर बराबर जातात तुम्ही लोक. उघडा नाच, उघडा नाच बघायला सगळे लोक रेडी असतात आणि चांगल्यासाठी कोणी लोक सपोर्टर नसतात. कलयुग आहे, कलयुग, कलयुग. कलयुगमध्ये हेच आहे. 2-3 मिनिटात लाईव्ह बंद करणार. झोप येत आहे दुनियाभरच. एकदा तर आला आणि ओ my God म्हणला आणि निघून गेला. मला तर कधी कधी वाटते ना, हे व्ह्यूज आले पाहिजे मला. 2-3 मिलियन जरी व्ह्यूज आले ना, माझं सगळं फुल मॉनिटाईज होऊन जाईल चॅनल. 2-3 मिलियन जरी आले तर 2-3 महिन्यात फुल मॉनिटाईज. आले पाहिजे ना, यायला पाहिजे. चला, करते मी बंद. Bye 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 bye.